मी रवींद्र बोडखे, संस्थापक छावा संघटना महाराष्ट्र राज्य, आपणासी CHHAVA24 या यूट्यूब चॅनलतर्फे संवाद साधत आहे. काल संसदेमध्ये केंद्रीय मंत्री श्री अश्विनी वैष्णव यांनी ऑनलाइन गेमिंग वर बंदी आणण्यासाठी जो कायदा आणला त्याबद्दल निश्चितच केंद्र शासन या बाबतीत अभिनंदनास पात्र आहे व त्यांचं छावा संघटनेतर्फे निश्चितच अभिनंदन करण्यात येत आहे. कारण याच्यामुळे पूर्ण भारतामध्ये जवळपास 50 ते 60 कोटी लोक हे ऑनलाईन गेमिंगमध्ये गुंतलेले होते व त्यांचा पैसा हा त्याच्यामध्ये जिंकण्याच्या ऐवजी नेहमीच हारत हारत जाऊन त्यांनी बऱ्याच ठिकाणी काही कुटुंब या ऑनलाईन गेमिंगमुळे उद्ध्वस्त झाली होती. कारण या ऑनलाईन गेमिंगमध्ये बहुतेक त्या ज्या कंपन्या उतरल्या होत्या त्यांनी AI टेक्नॉलॉजीचा वापर केला होता व तीन पत्ती व रमी ह्या खेळामध्ये ज्या पद्धतीने ते त्यांचा माणूस घुसवून, आर्टिफिशियली माणूस, चौथा माणूस घुसवून ज्या पद्धतीने समोरच्याला हरवत होते, सुरुवातीला जिंकून त्यांना जिंकण्याची संधी देऊन त्यांना त्या प्रलोभनाला बळी पाडून नंतर त्यांच्याकडनं पैसे कसे काढायचे किंवा पैसे कसे येतील या पद्धतीची सिस्टीम त्यांनी त्यामध्ये बसवलेली होती. त्याच्यामुळे भरपूर ठिकाणी तरुण या व्यसनापायी त्यांचे कौटुंबिक आणि आर्थिक साम्राज्य, आर्थिक स्थिती ही खालावत गेलेली आहे व बऱ्याच ठिकाणी आत्महत्येचे सुद्धा विषय झालेले आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून केंद्र शासनाने जो निर्णय घेतला निश्चितच अभिनंदनास पात्र आहे व मागील 2 ते 3 वर्षापासून याच्यावर ऑनलाइन गेमिंग बंद करावं म्हणून विविध संघटना, राजकीय पक्ष याच्यावर आवाज उठवत होती व ज्या काही फिल्म इंडस्ट्रीतील अभिनेते व अभिनेत्री याचे ॲडव्हर्टाईज करत होते त्यांची तुम्ही निश्चितच CBI मार्फत चौकशी करावी. यांचा या कंपन्यांशी काही आर्थिक लागेबांधे आहेत का याची पण चौकशी करावी. व काल शशी थरूर यांनी, काँग्रेसचे नेते शशी थरूर यांनी या ऑनलाइन गेमिंगवर जी बंदी आणली त्याच्यावर त्यांनी जो विरोध दर्शवला तो निश्चितच निषेधार्ह आहे. त्यांचं म्हणणं आहे की याच्यामुळे माफियाच्या खिशात पैसा जाईल, पण त्याच्यापेक्षा आज हा जो ऑनलाईन गेम सहज मोबाईलवर तुमचे डिटेल्स देऊन बँकेला त्याला कनेक्ट केल्यामुळे कुठलाही तरुण हा सहज त्या गेममध्ये भाग घेऊ शकत होता व ह्या आधुनिक तंत्रज्ञान जे या कंपनीनी त्यांच्याकडेच पैसा कसा वळती होईल या पद्धतीने त्यांनी त्याच्यात सेटिंग केलेली असल्यामुळे निश्चितच जो त्यांचा नुकसान होत होतं.
त्यावर बंदी आणली व हा जो शशी थरूरांचा आरोप आहे की याच्यामुळे माफियांचा फायदा होईल, याच्यामध्ये ज्या कंपन्या आहेत याच्यातल्या 50 ते 60% कदाचित माफिया सुद्धा गुंतलेले असावेत, याची सुद्धा केंद्र शासनाने चौकशी करावी की खरोखरच ह्या ज्या कंपन्या आहेत, ज्यांच्या हा ज्या ज्या बँकेमध्ये जे अकाउंट या कंपन्यांचे होते, निश्चितच या ज्या कंपन्या त्यांनी उभा केलेल्या आहेत या कंपन्यांचे लागेबांधे कुठल्या अंडरवर्ल्डशी संबंधित होते का याची पण त्यांनी चौकशी करावी. तरी शासनाने, केंद्र शासनाने हा निर्णय जो घेतलेला आहे तो निश्चितच अभिनंदनास पात्र आहे. त्याबद्दल छावा संघटना परत एकदा त्यांचे अभिनंदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.